अकोलेकाटी गावचा तरुण पण चिंचोली MIDCमध्ये कामाला लागण्यासाठी बिहारी म्हणून लागते सांगावे. होय, असा गंभीर प्रकार ओढावला जातोय स्थानिक भूमिपुत्रांवर. स्वतःचे भविष्य घडवण्यासाठी व कुटुंबाच्या प्रगतीसाठी चिंचोली MIDCच्या शेजारील गावातील तरुण मोठ्या अपेक्षेने चिंचोली MIDCमध्ये येतो, परंतु क्षणार्धातच त्या तरुणाच्या अपेक्षा धुळीस मिळवल्या जातात. कंपन्या विचारतात, तू स्थानिक आहेस का बिहारी? स्थानिक असेल तर आल्या पावलीच कंपनीतून माघारी परतावे लागते. अशी दयनीय अवस्था झाली आहे अकोलेकाटी येथील तरुणांची. त्यांची चुकी एकच की मागचा पुढचा विचार न करता स्वतःच्या जमिनी या कंपनींच्या घशात घातल्या. भूमिपुत्रांच्या समस्या सोडवण्यासाठीच उदयास आली आहे महाराष्ट्र राज्य शेतकरी कामगार भूमिपुत्र बचाव औद्योगिक वसाहत संघर्ष समिती संघटना. मागच्या आठवड्यातच भूमिपुत्र संघर्ष बचाव समितीची मौजे बीबीदारफळ येथे मोठी बैठक संपन्न झाली होती. बीबीदारफळ येथील तरुणांवर चिंचोली MIDCतील शोषक धोरणांमुळे त्यांचा डोळा गमवावा लागला आहे. या संघटनेच्या उदयामुळेच स्थानिक नागरिकांना आपल्या अडचणी मांडता येत आहे. स्थानिक कामगारांवर झालेले अन्याय अत्याचार यावर न्याय मिळवण्यासाठी स्थानिक कामगार, गावकरी, भूमिपुत्र यांना मिळत आहे नव्याने स्थापन झालेल्या संघटनेचा आधार. स्थानिक असून देखील बिहारी म्हणून कामाला जाण्याची वेळ आली आहे हे अकोलेकाटीतील संघटनेच्या बैठकीमुळे गावासमोर आले. कित्येक भूमिपुत्र तरुण हे आपली ओळख लपवून MIDCमध्ये आपला उदरनिर्वाह करत आहे. त्यांना न्याय देण्याची जबाबदारी ही आता याच संघटनेवर आहे, हे अकोलेकाटी येथील बैठकीत उपस्थित असणाऱ्या शेतकरी व कामगारांनी सांगितले. मौजे अकोलेकाटी येथे संपन्न झालेल्या महाराष्ट्र राज्य शेतकरी कामगार भूमिपुत्र बचाव औद्योगिक वसाहत संघर्ष समितीच्या बैठकीला सावळेश्वर, बीबीदारफळ, कारंबा, चिंचोली, कोंडी, पाकणी या व परिसरातील नागरिक उपस्थित होते.
काय पाठीमागून अतिक्रमण केला नाही पाहिजे, त्या कंपनीला दादागिरी बी केली नाही पाहिजे. कारण सांगतो, ती कंपनी आहे म्हणून आपल्या लोकांना चार पैसे मिळतात, काय ती बंद पडेल असं बी वागलं नाही पाहिजे.
हा, बरोबर.
आपण लोकांवर बी आपल्या अन्याय झाला नाही पाहिजे.
हा, बरोबर आहे. ताणायचं कुठपर्यंत हे आपण
हा, आपल्या लोकांना काम, आता यांचं काम आहे, यांचं काम झालं ना, यांचं काम झाल्यावर ती विषय थांबला की
हा, थांबा.
यांचं काम झाल्यानंतर पण विषय ताणत असेल, हा तुटेपर्यंत ताणायचं
तुटेपर्यंत ताणायचं नाही.
पण ते नाही, पण हे जी MIDC आहे का?
नाही. पण कंपन्या बंद होतच नाही त्या शक्यतो त्यांनी पैसे एवढं लावलेले असं बंद करण्यासाठी नाही, पण त्यांना त्यातनं मार्ग काढावा लागतोय.
नाही नाही नाही, ते नाही, पण ते पूर्ण आपला इंडस्ट्रियल एरिया केमिकल हब व्हायच्या मार्गावर आहे. ते बंद करण्याचा प्रश्न नाही. हे ते जे नियमात ते चालू होतच नाही त्याला ते गोष्टी कुठल्या ह्याच्यात.
ती नियमात चालवत नाही ती ना, त्याच्यावर आपण काम करू की.
हा.
नंतर.